तर आदल्या दिवशी तुम्हाला म्हटलं होतं की मी जे सांजोऱ्यासाठी सारण आहे ना भिजू घातलं होतं, तर आता इथे आहे ना त्यासाठी पीठ मळायला घेते मी. तर एक वाटी मैदा घेतला, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी बेसन घेतलेले आणि त्यामध्ये कडक तेलाचं मोहन टाकून घेतलं मी. आणि छान असं त्या सगळ्या पिठाला आहे ना ते तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि खुसखुशीत होते, त्याच्यामुळं मग ते तेलाचं मोहन टाकलं मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि घट्टसर असं पीठ ते मळून घेतलं आहे मी. इथे सगळ्या मैद्याच्या लाट्या करून घेतलेल्या, एक लाटायला पण घेतली आणि रात्रभर चांगलं आपलं सारण आहे ना भिजलेलं आहे, चांगलं चांगलं असं भुसभुशीत झालेलं आहे. सगळ्या गाठी वगैरे काढून घेतलेत मी त्याच्यातल्या. आता लाटून आहे ना सांजोऱ्या तयार करते मी. दोन लाटे आहेत ना लाटून घेतलेले आहेत मी. आता एक इथं ठेवते लाटी अशी, त्याच्यामध्ये पण आहे ना सारण घालून घेऊया ह्याच्या मधोमध असं. कडेला आहे ना पाणी लावून घ्यायचं असं. लावून घेते जसं ते तसं केलं तसं करते मी. आता वरतून ही अशी ठेवायची आणि चांगलं त्याला दाबायचं. इथं पाणी लावलंय ना आपण ते चांगलं दाबून घ्यायचं आणि साईडचं जे आहे ना ते कट करायचं आहे, पण आता बघू माझ्याकडे आता कट करायला काही नाही आहे, कसं तरी कट करते त्याला. तर आहे ना मी ही चाकू आहे ना त्यानेच कट करून घेतले. आता माझ्याकडे तसला चमचा तर नाही आहे आपला करंजीचा. तर एक झालेली आहे आता माझी सांजोरी. तर इथं ठेवते सगळं ह्याच्यामध्ये, आधी करून घेते नंतर तळते थोड्या वेळाने. तर झालेले आहेत आता, ते इथं एक तळून काढलेली आणि इथं दोन आहेत तळून काढलेल्या. आणि येशूला आणि हर्षूला पण दिलेलं आहे मी इकडे खायला, तर दोघांचं खायचं चाललेलं आहे. हर्षू खाबर पुरी कशी आहे रे बाळा? छान आहे का येशू? छान आहे का? आवडली? चल खावा मग. तर आता इथं करून घेते मी. एकीकडे भाजायचं चालू आहे, एकीकडे तळायचं पण चालू आहे माझं, सॉरी, आणि लाटून घ्यायचं पण चालू आहे. आता एक राहिलेली आहे, एवढंच राहिले, करून घेते आता भरदिशी. गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 23 जानेवारी. तर आयुषचा आज आहे ना तिसरा दिवस आहे स्कूलमधला. आज आहे ना सकाळी जरा जाताना आहे ना नको नको म्हणत होती, मला नाही जायचं आज स्कूलमध्ये, तसंच सोडून आले. टीचरने तसंच बसवून घेतलं तिच्या. आणि हर्ष आत्ता झोपलाय, माझं काम वगैरे सगळं आवरलं. तर आता 11:30 वाजलेले आहेत, तर 12 वाजता येशूला घ्यायला जाणार आहे मी. तर आता ब्लॉगला स्टार्ट केलेले आहे मी. चला तर मग पुढं काय काय होते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं आले मी येशूला स्कूलमध्ये घेऊन आणि तिची फ्रेंड पण आलेली होती तिच्याकडे.
तर येताना म्हणली होती मला आलू भुजिया घे, तर तिला घेतलं होतं ते, त्यांचं ते खायला दिलं आणि माझं पण जेवण बाकी होतं. तर भाजी गरम करून घेते इथे मी पालकाची आणि त्याचबरोबर चपाती आणि पालक भाजी, असं माझं पण जेवण झालं आणि भात पण घेतला होता मी.
A few moments later.
आणि त्यानंतर मग इव्हिनिंगचं टायमिंग आहे, तर इव्हिनिंगच्या टायमिंगला चालू झाले माझं ते झाडून वगैरे काढायचं. कडेलाच हर्षू खेळतोय आता, तर त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि छान असं झाडून वगैरे काढलं मी आणि त्याच्यानंतर मग आहे ना आम्हाला चहा वगैरे ठेवला. आज म्हटलं फौजी आल्यानंतर त्यांना दुसरा ठेवतो, तर आम्ही चहा वगैरे ठेवला आहे. चहा घेतो आता मी हर्षू आणि इशू, म्हणजे त्यांना आहे ना खारी टोस्ट खाऊ घालते. त्यानंतर मग मी लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेतलेलं आहे इथं. तर मेथीची भाजी निवडून ठेवते, म्हणजे सकाळी ना डब्यासाठी लगेच करता येईल, तर तेच निवडून घेते. आणि हर्षूचं इकडे आहे ना खेळायचं चाललेलं होतं आणि इशू पण होते तिकडं बेडरूममध्ये खेळत होती ती. तर नीट करून घेते आता मी भाजी. तर संध्याकाळी धपाटे करायचं ठरलं माझं, तर धपाट्याचे सगळे पिठं मिक्स घेतलेत मी, बाजरीचं, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसनाचं. त्याचबरोबर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर असं वाटण करून घेतलं आणि छान असं पीठ मळून घेतलं आहे मी. आणि इकडे हर्षूचा खेळ चालला आहे. फौजी आले ड्युटीवरून तेवढ्यात आणि हा त्यांनी दूध आणलेलं, ते हर्षू घेऊन आला आहे पिशवी ते आणि देतोय आता तो माझ्याकडे येऊन. तर त्याच्यानंतर मग धपाटे जे आहेत ते करून घेतले सगळे आणि छान असे जेवण वगैरे झाली आमची. तर आता हे पहिलं भाजलेलं आहे ना, मी इशूला देते आता दही आणि धपाटं, त्याच्या मग बाकीचे करून घेते मी आता धपाटे आणि मग आम्ही पण जेवण वगैरे करून घेतो. खाल्लं का इशू? कसं झालंय? छान झालंय का? खावा. तर आता झालं जेवण वगैरे आमचं सगळं आणि भांडी वगैरे पण घासून ठेवली, सगळं आवरलंय. आणि बाहेर आहे ना फटाकडे उडायलेत, दिसतंय का? एक मिनिट. सर सर फटाके उडायलेत बाहेर, काहीतरी लग्न बिग्न दिसतंय. ईशून हर्ष कसे बघायला लागले, दोघं पण इथे आलेत बघायला लागले हर्ष. हाय बघा फटाके उडतात बघा. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.